Amravati जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून मंत्रिपदाला घेऊन राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं आहे. यामध्ये आरोप आणि प्रत्यारोप एकमेकांवर सुरू आहेत. अपक्ष आमदार बच्चू कडू व आमदार रवी राणा यांच्या वादामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः उडी घेत त्यांच्या सरकारी निवासस्थान असलेल्या वर्षा या निवासस्थानी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री गिरीश महाजन हे सुद्धा उपस्थित असल्याचे कळते. रवी राणा आणि बच्चू कडू यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समजूत प्रयत्न केला असल्याचे सुद्धा समजते. आमदार रवी राणा यांनी आमदार बच्चू कडू यांच्यावर गुवाहाटीला जाऊन कोट्यावधी रुपये लाटल्याचा गंभीर आरोप केला होता. या आरोपानंतर बच्चू कडू आक्रमक झाले होते. तर पैसे घेतल्याचे रवी राणा यांनी पुरावे द्यावेत, अन्यथा त्यांच्यावर मानहानीचा दावा दाखल करू असा इशारा बच्चू कडू यांनी दिला होता. सोबतच बच्चू कडूंचे प्रखर समर्थक असलेले मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी सुमारे 2 ते 3 हजार मेळघाटवासी अमरावतीमध्ये येऊन रवी राणा यांना जाब विचारू असे म्हटले होते. त्यामुळे कदाचित अपक्ष आमदार बच्चू कडू हे आता स्वतंत्र पत्रपरिषद घेऊन तसेच रवी राणा हे सुद्धा स्वतंत्र पत्रपरिषद घेऊन आपल्या आपल्या भूमिका स्पष्ट करतील असे सांगितले जात आहे. परंतु सरतेशेवटी या सर्व राजकीय वातावरणामध्ये सर्वांना सगळ्याच गोष्टी माहिती असतात, जनता ही भोळी नसते. शेवटी असंच म्हणावं लागेल, ये जो पब्लिक है ये सब जानती है. Vidarbha news bureau, Amravati.